राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा,
गोविंद बापू रसाळांचा.
ते आम्हाला प्रामाणिकपणे चालणारा सच्चा माणूस आमचा तो आता आमच्या बरोबर आणि तुमची ताकदीने आम्हाला अगदी.
का तुमची मुलाखत आम्हाला घ्यायची बापू, तुमची मुलाखत पाहिजे आम्हाला.
बापू थोडस
हा बस
तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही
कामी झाला हे आमचे गोविंदा मास्तर.
मला माहिती आहे.
हा
पंचायत राणीताई दोन्ही उमेदवार आपल्या भागातलेच आहेत, सक्षम आहे, भूमिपुत्र आहेत. मला त्याचा अभिमान आहे. मला त्याचा अभिमान आहे. आणि कामेदादांना मी एक सांगतो, सॉरी तुम्हाला माझ्यामुळं खूप इथं थांबावं लागलं. मला महाराजांचा फोन आला होता, त्यामुळे मला जावं लागलं. हां, त्यामुळे तुम्हाला त्रास झाला माझ्यामुळं, तर काही टेन्शन घेऊ नका.
असू द्या असू द्या.
इथं तुम्हाला
अहो, आम्ही त्रास घेणारीच माणसं आहे.
हा बोला आता गुरुजी, आता काय पुढचं उत्तर द्या.
तर बोरखळमध्ये तुम्हाला कसली अडचण नाही. आणि माझ्या माहितीनं आता पोपट म्हणजे पाहुणेच आहेत, सगळीच जवळचीच आहेत. माझा सर्वे, मी 10 वर्ष क्षेत्र माहुलीला नोकरी केलेली आहे हायस्कूलवर टीचर म्हणून. माझे हां श्रीरामला माझे सगळे विद्यार्थी तिथलेच आहेत, त्यामुळं काय हां हां त्यामुळं तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. मी सर्वे काल परवा 2 दिवस मी तिकडच्याच भागात होतो. मला माझ्या विद्यार्थ्यांनी, शेवटी गुरु हा गुरुच असतो, त्यामुळे माझ्याजवळ सगळ्यांनी काही बोलायचे ते अंतस्थ काय बोलायचे ती बोललेली आहे. त्यामुळं तुमचा विजय 101% नाही, 501% मी सांगतो बोरखळमध्ये.
बस एवढं पाहिजे गुरुजी, म्हणून तर मास्तर तुमच्या थांबलो इतक्या उशीर.
आदरणीय बापूंनी शिक्षक पेशात जे प्रामाणिकपणे काम केलं त्या प्रामाणिकपणाने आम्हाला सगळं कार्य करायला शिकवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली याच्या अगोदरचे विजय आम्ही मिळवलेलेच आहेत आणि बापूंच्या पाठिंब्याने, माननीय गोविंद सर रसाळ सरांच्या पाठिंब्याने ह्याच्या पुढचाही विजय दादा आम्ही तुमच्यासाठी 100% झालेला आहे असं घोषित करतो.
बस.
या गावात गोविंद बापू आमच्या पाठी असले की आमचा विजय हा नक्की होणारच.
आणि बापूंना एकच माहिती आहे की आयुष्यामध्ये फक्त आप्पाबाई बापू.
सांगा मला,
कशा पद्धतीने प्रचार चालू आहे गावात आणि गावाचा कसा पाठिंबा आहे?
आज बोरखळ गावात कामेश दादा आणि राणीताई या दोघांचा होम टू होम प्रचार सुरुवात झाला आहे. गावातील लोकांच्या संख्येवरून आपल्याला कळत असेल की किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमदार शशिकांत शिंदे साहेब आणि मकरंद आबांच्या पाठिंब्यानं जी उमेदवारी मिळाली ते आज आम्ही बोरखळ गावात सर्व तरुण मंडळी, आपले आपापले मतभेद विसरून कामेशदादा आणि राणीताईंच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत. बोरखळ गावाचा संपूर्ण पाठिंबा ह्या दोन उमेदवारांना असणार आहे. भविष्यात आम्ही एकजुटीनं ह्यांच्या मागे उभं राहणार आहोत.
स्वर्गीय खासदार स्वर्गीय भाऊसाहेब महाराज, स्वर्गीय खासदार लक्ष्मणराव पाटील, स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने आज मला नामदार मकरंद पाटील, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर खासदार नितीन काका पाटील, त्याचबरोबर आनभाया पाटील साहेबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली खेड गट क्रमांक 41मधून उमेदवारी मिळाली. बोरखळ येथे आज हाऊस टू हाऊस आम्ही प्रचार करण्यासाठी आलो होतो. त्या त्या ठिकाणी एक निदर्शनाची गोष्ट आली की बोरखळ गाव स्वप्नातलं गाव करू म्हणून इथले विद्यमान लोकप्रतिनिधींनी 6 वर्ष उल्लंघना केली होती. 6 वर्षात बोरखळ माझ्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आजही घरे म्हणजे जे काही रस्ते झालेत त्याचं कोणतंही विजन न ठेवता आत्ता घरात जाण्यासाठी कमीत कमी 3 फूट खाली उतरावं लागते. पावसाळ्यात प्रचंड भयानक अवस्था ह्या वस्तीची किंवा ह्या घरांची होत असेल. पडझड झालेल्या अवस्थेत मोडकळीस आलेली रस्ता दिसत आहे. कोणत्याही ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत विद्यमान ते स्वतःचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि सत्तेचा वापर पैसा कमवण्यासाठी आणि पैशाचा वापर सत्ता कमवण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी वारंवार केलेला आहे. बोरखळची जनतेचा प्रतिसाद बघता बोरखळची जनता येणाऱ्या काळात राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हासमोर मतदान करून मला प्रचंड बहुमताने विजय करेल एवढा मला विश्वास असून विजय गुलाल 9 तारखेला माझा होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
चला, धन्यवाद.
दोन्ही मामी घड्याळ
कंप्लीट झाली.
नाही, डेमोच दाखवा, डायरेक्ट डेमोच दाखवा.
असणारे कामेशदादांचं आणि राणीताईंचं घड्याळ.
तात्या. तुमचं
घड्याळ, दोन घड्याळ, दोन मतदान करायचे. दोन्ही पण घड्याळ.
पाठवतो पण दोघांच्या.
हा.
तुम्ही काय पाय पडताय?
ताई कुठे?
नाही काय अडचण तुम्हाला?
हे असणार मशीन दोन घड्याळ बटन दाबायची तशी कामेदादाचा नाही ताईचं नवादादाचा मित्रच आहे शैलेदादाचा. हा चला.
नाही काय अडचण. होय बघा, ते आहे पंचायत समितीच्या, ते मित्र आहेत आपले.
नमस्ते, आशीर्वाद राहू द्या.
ते झेडपीला आहेत आणि पंचायत समिती.
दोन मत द्यायचे.
दोन मत द्यायच्या.
भविष्यात होणारं मेडिकल कॉलेज पोरांच्या हातात न जाण्यासाठी आपली उमेदवारी आहे.
नाही हां,
तीन मुली आहेत.
घामाने सगळं हे झालंय ना, घामाने.
दोन्ही गड्या ताई, दोन मतदान करायचे ना?
हा.
हा या.
चला ताई या.
लाईव्ह दाखव.
राहू दे लक्ष.
नाही काय अडचण तुम्हाला. त्याला कसं भेटणं गरजेचं आहे परत.
घरातली परत म्हणताला उमेदवार दाखवला नाही, कोणाला मतदान करतोय ती तर कळलं पाहिजे.
हा हेच होतंय.
तुम्हाला लक्षात ठेवणार की पण आम्ही. मोबाईलला बातमी येते म्हणजे लक्षात ठेवणार की.
100%. चला या, राहू द्या आशीर्वाद.
म्हणून.
नाही नाही नाही,
आहे आहे.
नातू डॉक्टर आहे त्यांचा. दादा
अलीकडचे माणसं घेऊन
नातू डॉक्टर आहे त्यांचे, सुशिक्षित कुटुंब आहे आमचं, कायम पार्टी सोबत राहिलेले आहे.
सगळं पद्धतशीर आहे.
हा
त्यांचं घ्या आशीर्वाद.
आता नातू मला म्हणतोय, आजी तुम्ही मुंबईला चला, पण मीच जाईना.
हा गावाची हवा चांगली आहे का मुंबईची आहे का नाही?
अहो, 20 वर्ष मी मुंबई केली या,
खरंय खरंय.
काय पट्टी पाहिजे.
येऊ का आजी?
त्यामुळं मला आता या.
तुमचं सगळं झालं, परत फोन करा.
कामाचा भरपूर अनुभव आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीमधली कुठलीही कामं भविष्यात आणणार नाही. दोघांचं पण चिन्ह असं आजी असं घड्याळ आहे, कामेदादांचं आणि राणीताईंचं.
हे असं एक नंबरला घड्याळ दाबायचं, परत दोन नंबरचं घड्याळ दाबायचं, फक्त घड्याळ पोहोचा समोरचं दाबायचं, घड्याळाच्या समोर चित्र
चित्र चित्र बघून
हा चित्र बघा.
बघून.
म्हणजे लक्ष चित्र लक्ष.
हा येऊ का? दुग्ध व्यवसाय आहे आणि दादा दुग्ध व्यवसाय म्हणजे दुधापासून गायींचा वगैरे चांगला व्यवसाय करतात आणि दोन्ही मुलींना पण खूप चांगलं शिकवले.
राहू द्या आशीर्वाद.
हो हो, चालेल.